नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अभियान माहिती केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. मराठवाडा आणि विदर्भातील दुग्ध विकास प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यासाठी 149 कोटी रुपयांच्या निधीला मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. तसेच विदर्भ आणि मराठ्यातील सर्व जिल्ह्यांचा समावेश या प्रकल्पात करण्यात आला आहे, अशी माहिती राज्याचे पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. या प्रकल्पातून दुधाळ गाय आणि म्हशीचं वाटप करण्यात येणार आहे. लाभार्थी निवडीसाठी राज्य सरकारकडून काय अटी आणि निकष घालण्यात आले आहेत, दुग्ध विकास प्रकल्प नेमका काय आहे आणि त्याचा फायदा मराठवाडा आणि विदर्भातील कोणत्या जिल्ह्यांना मिळणार आहे, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. NDTV आणि मदर डेअरीच्या मदतीने हा प्रकल्प मराठवाडा आणि विदर्भात राबवला जाणार आहे. प्रकल्पाची एकूण किंमत 328 कोटी 82 लाख रुपये एवढी आहे. याआधी या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात मराठवाडा आणि विदर्भातील 11 जिल्ह्यांचा समावेश होता. आता मात्र विदर्भ आणि मराठवाड्यातील नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, वर्धा, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, गडचिरोली, अमरावती, अकोला, छत्रपती संभाजीनगर, बीड, हिंगोली, जालना, नांदेड, लातूर, धाराशिव आणि परभणी या जिल्ह्यांचा या प्रकल्पामध्ये समावेश करण्यात आला आहे. सन 2026-27 पर्यंत हा प्रकल्प राबवण्यात येणार आहे. म्हणजेच 2024 पासून ते 2027 पर्यंत या 3 वर्षाच्या कालावधीसाठी 19 जिल्ह्यांना 13,400 दुधाळ गाई म्हशी वाटप करण्यात येणार आहेत. या प्रकल्पाचे मुख्यालय असणारे नागपूर येथे आणि जिल्हा प्रकल्प अधिकारी अंमलबजावणी करणाऱ्या. एवढंच नाही तर उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या गाई म्हशींचं वाटप आणि गाई म्हशींमधील वंध्यत्व निवारण कार्यक्रम, उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या प्रत्यारोपण केलेल्या कालवडीचं वाटप, पशु प्रजनन पूरक खाद्याचा पुरवठा, दुधातील फॅट आणि SNF वर्धक खतांचा पुरवठा घेण्यासाठी अनुदान, कडबाकुट्टी संयंत्राचं वाटप, मुरघाससाठी अनुदान आणि आधुनिक पद्धतीने दूध व्यवसाय करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रशिक्षण या प्रकल्पाच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. त्यामुळे आता मराठवाडा आणि विदर्भातील दूध व्यवसायाला चालना मिळणार आहे, असा दावा राज्य सरकारकडून करण्यात येत आहे. राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळामार्फत 500 कोटी रुपये खर्चाचा दुग्ध प्रक्रिया प्रकल्प याच माध्यमातून उभारण्यात येणार आहे. आता तुमच्यापैकी अनेकांना प्रश्न पडला असेल की सरकार या प्रकल्पाची अंमलबजावणी कशी करणार आहे आणि कधी करणार आहे किंवा दुधाळ गाई म्हशी कुणाला वाटप करण्यात येणार आहेत. तर नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, वर्धा, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, गडचिरोली, अमरावती, अकोला, छत्रपती संभाजीनगर, बीड, हिंगोली, जालना, नांदेड, लातूर, धाराशिव आणि परभणी या जिल्ह्यातील पशुपालकांना ही वाटप करण्यात येणार आहे. पण त्यासाठी काही अटी आणि निकष ठरवण्यात आले आहेत. एका लाभार्थ्याला दर दिवशी 8 ते 10 लिटर दूध देणारी गाय किंवा म्हशीचं वाटप करण्यात येणार आहे. वाटप केलेली गाय किंवा म्हैस 3 वर्षांपर्यंत पशुपालकाला विकता येणार नाही. म्हणजे एकदा तुम्हाला गाय किंवा म्हैस मिळाली तर ती तुम्हाला 3 वर्षांपर्यंत विकता येणार नाही. वाटप केलेले गाय म्हैस प्रकल्पाच्या नावे तारण ठेवावी लागणार आहे. जनावरांचा 3 वर्षाचा विमा बंधनकारक करण्यात आलेला आहे. विमा उतरवलेले जनावर जर का मुक्त झालं तर नवीन दुधाळ जनावर खरेदी करणे बंधनकारक असणार आहे. तर अटीसोबतच काही लाभार्थी निवडीचे निकषसुद्धा यामध्ये घालून देण्यात आलेले आहेत. पशुपालकांकडे किमान 2 दुधाळ जनावरे असावीत, हा पहिला निकष. म्हणजे तुमच्याकडे या प्रकल्पाचा लाभ घेण्यासाठी आधी 2 दुधाळ जनावरे असणे गरजेचे आहे. मागील वर्षभरात खाजगी सहकारी दूध संकलन केंद्रावर दूध विक्री केलेली असणं आवश्यक आहे. प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात मागील 3 वर्षात कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेतलेला नसणे बंधनकारक आहे. एका गावातील जास्तीत जास्त 5 लाभार्थी निवडीस पात्र ठरणार आहे आणि एका कुटुंबात एकाच व्यक्तीला या प्रकल्पाच्या माध्यमातून, या योजनेच्या माध्यमातून लाभ घेण्यात येणार आहे. राज्य सरकारने या प्रकल्पाची 2018मध्ये घोषणा केली होती, पण त्यावेळी शेतकऱ्यांचा या योजनेला सकारात्मक प्रतिसाद राहिलेला नव्हता. पण त्यानंतर मात्र हळूहळू या प्रकल्पाला शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळत गेला. त्यामुळे कोरोनानंतरच्या 2 वर्षात या प्रकल्पातून मराठवाडा आणि विदर्भात 3 लाख लिटर दूध संकलन करण्यात येऊ लागल्याचा दावा प्रकल्प संचालकांकडून करण्यात आला होता. त्यासाठी पहिल्या टप्प्यात 2010 जनावरे वाटप करण्यात आली होती. मात्र आता राज्य सरकारने त्यामध्ये दुधाळ जनावरांची संख्या वाटपाची संख्या वाढवलेली आहे. तर दुसरीकडे मदर डेअरीच्या चिलिंग सेंटर आणि आउटलेटमधून विदर्भ आणि मराठवाड्यातील गावांमध्ये देखील पोहोचण्यापर्यंत प्रयत्न केला जात असल्याचे देखील बोलले जात आहे. या प्रकल्पाचा दुसरा टप्पा कधीपासून राबवला जाणार, शेतकऱ्यांना गाई आणि म्हशीचं वाटप कधी होणार याबद्दल कोणतीही माहिती राज्य सरकारने आतापर्यंत दिलेली नाही. केवळ काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत या प्रकल्पाच्या निधीला मान्यता देण्यात आलेली आहे. याबद्दलचा पुढचा अपडेट जो काही असेल आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच घेऊन येऊ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.